मंजिल तो मिल जाएगी एक दिन, भटकते भटकते ही सही. मंजिल तो मिल जाएगी एक दिन, भटकते भटकते ही सही, लेकिन गुमराह तो वो लोग हैं जो अभी घर से निकले ही नहीं. नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलमध्ये मी पवन लोहार आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळी पालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. कुक्कुटपालक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्याच्या दिवसात आपल्या कुक्कुटपालनात होणाऱ्या व्हपा, सुरवा, पिसू यांच्यावरील उपाययोजना या व्हिडिओविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आपल्या फार्ममध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला विशेष करून आता भागानुसार, जिल्ह्यानुसार, प्रांतानुसार शब्द वेगळा असू शकतो. तर आपल्याकडे कॉमन काय म्हणतात की सुरवा, काही ठिकाणी व्हपा म्हणतात, काही ठिकाणी पिसू म्हणतात. तर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला प्रामुख्याने आपल्या फार्मवरती आणि आपल्या पक्ष्यांच्या अंगावरती आपल्याला सुरवा, व्हपा पाहायला मिळतात. तर सुरुवातीच्या काळातच आपण जाणून घेऊया की या सुरवा, या व्हपा, या पिसू आपल्या फार्मवरती किंवा आपल्या पक्ष्यांवरती होतात का. तर आता काहींचं मुक्त संचार कुक्कुटपालन असेल, काहींचं पूर्णपणे बंदिस्त असेल, काही कुक्कुटपालकांचं अर्धबंदिस्त असेल. तर फिरस्तीमध्ये जर आपल्या कुक्कुटपालनातील पक्षी बाहेर जर पावसात भिजून आले तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रामुख्याने तुमच्या पक्ष्यांना सुरवा या होणार आहेत. आता या सुरवा अतिशय सूक्ष्म आणि एकदम बारीक असतात. जर तुमच्या त्या अंगावरती चढल्या तर तुम्हाला चावत नाही, त्या तुमच्या शरीरावरती सगळीकडे वळवळत राहतात. आता अर्धबंदिस्तमध्ये पण काय होतं, जर आपला पक्षी बाहेरून पावसात भिजून आला पावसाळ्याच्या दिवसामध्ये, तुम्ही जर उघडीप असेल आणि पक्षी बाहेर सोडला असेल आणि अचानक पाऊस सुरू झाला आणि त्या पावसात जर आपला पक्षी भिजून आला तर आपल्या फार्मवरती सुरुवात होणार आहेत. बंदिस्तमध्ये सुरुवात होण्याचं कारण काय असते मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला तुमच्या फार्मच्या सभोवतालची भौगोलिक परिस्थिती पाहिली पाहिजे. तुमच्या फार्ममधील जर खायला सरपेक्स हा जर मातीचा असेल आणि ती माती एकदम जर अशी भुसभुशीत असेल तर तुमच्या फार्ममध्ये सुरुवात होणार आहे. तुमच्या फार्ममध्ये जर भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा जर खेळती नसेल, तुमच्या फार्ममधील जर वातावरण दमट असेल तर तुमच्या फार्ममध्ये सुरुवात होणार आहेत. आता विशेष करून आपल्या फार्ममध्ये जर काही वेळा सूर्यप्रकाश येत नसेल तर आता काय होतं, पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण असतंय, कोंदट वातावरण असतंय, हवेत एकदम आर्द्रता असते, त्यामुळे सुद्धा आपल्या फार्मवरती सुरुवात होत असतात. तर या सुरुवात आपल्या पक्ष्यांना अपाय काय करतात मित्रांनो, तर या पक्ष्यांच्या अंगावरती चढतात. विशेष करून सुरुवा ह्या काय असा एक मोठा धोका देत नाहीत, पण जर पिसू असतील तर जी तुमच्या पक्ष्याची ते त्वचेचा भाग आहे जो समोरचा, ज्या ठिकाणी पिसं नाहीत त्या ठिकाणी चढून रक्त शोषून आपली उपजीविका करत असतात. मग त्या सुरवा असो, व्हपा असो, पिसवा असो किंवा गोचिड असो, हे जे कीटक आहेत छोटे छोटे, हे आपल्या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या रक्तावर त्यांची उपजीविका चालत असते. तर यांचा समूळ नायनाट करणं हे आपल्या फार्मच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला फार गरजेचं आहे. आणि पावसाळ्यात ही अडचण येते का, तर येते, 100% येते. तर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून याचा बंदोबस्त करायचा आहे. आता मी मागील 2 व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की prevention is the better than cure. रोग आल्यावरती किंवा एखादं संकट आल्यावरती त्याच्या उपाययोजना करत बसायचं नाही, तो येऊच नाही म्हणून काय करायचं. त्यामुळे आपण काय करायचं, जून सुरू झाल्या झाल्या पहिल्यांदा आपल्या फार्ममध्ये जर आठवड्याला पोटॅशियम परमॅंगनेटची फवारणी करायची आहे. सुरुवातीचा प्राथमिक उपचार काय आहे, तर आपल्या फार्ममध्ये आपल्याला पोटॅशियम परमॅंगनेटची फवारणी करायची आहे. आपला फार्म रेग्युलर रोजच्या रोज स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर आपल्या फार्मच्या चौबाजूने आपल्याला चुना पण मारायचा आहे, जेणेकरून बाहेरील काही कीटक आपल्या फार्ममध्ये येणार नाहीत. आपण जर फार्ममधून आत बाहेर करत असेल तर आपली फार्ममधील चप्पल वेगळी आणि फार्मच्या बाहेरील चप्पल वेगळी असली पाहिजे. आपण सॅनिटाईज होऊन आपल्या फार्ममध्ये आलं पाहिजे. विशेष करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर बाहेरचे लोक येत असतील तर आपल्या फार्मवर त्यांचा प्रवेश पहिला बंद केला पाहिजे पावसाळ्याच्या दिवसात पहिले 4 महिने. तर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला उपाययोजना करायची आहे. आता फवारणी जी मी केली आपल्या फार्मवरती तीच मी तुम्हाला सांगणार आहे की टॅक्टिक नावाच्या औषधाची आपण फवारणी केली आहे. त्या औषधाचं प्रमाण 1 लिटर पाण्याला 2 ml हे वापरायचं आहे. आता तुमचा फार्म केवढा मोठा आहे त्या हिशोबावर तुम्ही पाणी घ्या आणि त्या औषधाची मात्रा करा. तर ते औषध आपल्याला फवारणी करताना शक्यतो संध्याकाळच्या वेळी आपल्या फार्मवर त्या टॅक्टिक नावाच्या औषधाची पंपाच्या साहाय्याने आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी करताना आपल्या पक्ष्यांची खाद्याची भांडी, पाण्याची भांडी किंवा जर खाली जमिनीवर खाद्य पडलं असेल तर याची काळजी घ्यायची आहे. कारण हे औषध फवारल्यानंतर त्याचा फवारा पक्ष्यांच्या खाद्याच्या भांड्यावरती, पिण्याच्या भांड्यावरती किंवा कुठल्याही ज्या ठिकाणी पक्षी बसतो अशा ठिकाणी नाही गेला पाहिजे किंवा ते त्याने खाल्लं नाही पाहिजे. म्हणून आपल्याला विशेष करून फवारणी ही संध्याकाळच्या वेळी करायची आहे. फवारणी करत असताना आपण स्वतःच्या तोंडाला मास्क नक्की वापरायचा आहे. फवारणी करताना अजिबात बोलायचं नाही, तोंडाला मास्क वापरायचा आहे. हात व्यवस्थित स्वच्छ करून, भले तुम्ही हँड ग्लोव्हचा सुद्धा वापर करू शकता. विशेष काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता हे झालं फवारणीच्या दृष्टिकोनातून. तुम्हाला 3 दिवस फवारणी करायची आहे, सलग 3 दिवस फवारणी करायची आहे, चौथ्या दिवशी गॅप द्यायचा आहे, परत 2 दिवस फवारणी करायची आहे. फवारणीच्या माध्यमातून औषध 1 लिटर पाण्याला 2 ml. तुम्ही उत्साहात येऊन मात्रा वाढवू नका. त्याची जर मात्रा वाढली आणि तुम्ही जर खाद्याच्या पदार्थावरती किंवा भांड्यावरती त्याची फवारणी झाली आणि पक्ष्यांच्या खाण्यात जर ते आलं तर पक्ष्यांची मॉर्टॅलिटी होऊ शकते. आपल्याला एक वेळ कमी फरक पडला तरी चालेल, पण आपल्या फार्मवरील जीवितहानी काहीही झाली नाही पाहिजे. असा काही मोठा उपद्रव सुरुवात येतात असं काही नाही. आता हे झालं फवारणीच्या माध्यमातून. आता आपण जो काही प्रथम उपचार केलाय किंवा हे जे काही केले ते मी फवारणीच केलेली आहे. आता दुसरा मुद्दा काय आहे, आपल्याला इथून पुढं होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्या फार्ममध्ये आपल्याला कोंडत वातावरण होऊन द्यायचं नाही. कमी जागेत जास्त पक्षी रेचायचा नाही. समजा आता एसटीची कॅपॅसिटी किती आहे, 50 माणसं एसटीत अगदी आरामात बसू शकतात. त्याच जर ठिकाणी आपण 60-70 कोंबली तर काय होणार आहे, वातावरण दमट होणार आहे, त्यांना श्वासोश्वास घ्यायला प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीत कोंदट वातावरण असेल तुमच्या फार्मवरती, कमी जागेत जास्त पक्षी रेचला असेल, भरपूर सूर्यप्रकाश फार्ममध्ये येत नसेल, हवा वेळेत येत नसेल, अस्वच्छ फार्म असेल तर ह्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे. पावसाळ्यात विशेष करून ही तुम्हाला अडचण येणारच आहे. यासाठी तुम्ही इथून पुढे आणि इथून मागे सुद्धा तयारीत राहणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर 12ही महिने आपण आपल्या फार्मवरती जर आठवड्यानं पोटॅशियम परमॅंगनेटची फवारणी केलीच पाहिजे. रोग आल्यावरच आपण उपचार करायचा नाही, तो येऊच नाही म्हणून नेहमी तत्पर राहायचं. तर दुसरा मुद्दा काय असू शकतो की आता हे जे कीटक आहेत ते पक्ष्याच्या रक्तावरच आपली उपजीविका करत असतात, असा विशेष काही धोका देत नाहीत, पण आपल्या पक्ष्याला फार त्रास होऊ शकतो, त्याला मरणवेदना सुद्धा होऊ शकतात. जर पिसू झाले असतील ना तर आपला पक्षी एकदम असा मातीत त्याचं तोंड असं इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे असं घासत असतो. ह्या पिसामुळे पण काय येतो, असं सारखे पंख हलवत असतो. त्यामुळे तुम्ही विशेष करून अजून एक प्राथमिक उपचार काय करायचा आहे तर आपल्या फार्ममध्ये असा राखेचा सरफेक्स बनवायचा आहे, ज्यामध्ये पक्ष्याच्या अंगावर जर सुरवा वाफा बसल्या असतील तर पक्षी त्यामध्ये लोळून स्वतःचं अंग झाडेल अशी काही सोय करायची आहे. आणि कमी जागेत जास्त पक्षी आपल्याला रेचायचाच नाही. तर ही होती आपल्या फार्मवर वाफा सुरवा जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये झाल्या असतील तर आपल्याही फार्ममध्ये झाल्या होत्या. त्यावर मी जी काही उपाययोजना केली, जे काही मी उपचार केला तेच मी तुम्हाला सांगत आहे. जे मी करतो, ज्या मला अडचणी येतात त्याचं मी निवारण करतो, तीच माहिती मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो मित्रांनो. असं कोणतंही पुस्तकी ज्ञान किंवा भाकड कथा मी तुमच्यासमोर कधीच मांडत आलेलो नाही. जे मी केलंय, ज्या मला अडचणी आलेल्या आहेत आणि ज्या तुम्ही बाहेर पडतोय किंवा पडण्याचा प्रयत्न करतोय तेच मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न का करतोय, कारण मला जी ठेच लागलेली आहे, जे माझं नुकसान झालेलं आहे ते तुमचं नुकसान नाही झालं पाहिजे, ही माझी प्रांजळ इच्छा आहे. मग माझा फायदा किंवा माझा उपयोगच काय? मग जर आज प्रत्येकानं विषयाची परीक्षा घ्यायची म्हटल्यावर कसं चालेल? समजा आपल्याकडे एक म्हणच आहे की पुढच्याच ठेच मागचा शाना. मग मी ठेच खाल्लेले, तुम्ही ती ठेच खायची नाही.
त्यामुळं या गोष्टींची दक्षता आपल्या फार्मवर तुम्ही नेहमी घ्यायची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता या संदर्भात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही जर अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून त्यांना माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग खुला करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या कुक्कुटपालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. ठीक आहे, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.